वरोड बकाल गावाला पाणीपुरवठा करणारी ही आहे ग्रामपंचायतीची पाणीपुरवठा योजना. येथून जवळपास अर्ध्या अधिक गावामध्ये पाणी पुरवण्यात केले जाते. याच विहिरीवरून येथील पिण्याच्या पाण्याच्या व्यवस्थेला शुद्धीकरण करणाऱ्या प्लांटलासुद्धा पाणी दिले जाते. या ठिकाणी या जी व्यवस्था यंत्रणा आहे ही गेल्या काही वर्षापासून निकृष्ट दर्जाची झाल्यामुळे फुटलेलं आहे, पाईप फुटलेला आहे आणि विहिरीमध्ये गेल्या कित्येक वर्षापासून साफसूफ न झाल्यामुळे पाण्यामध्ये कचरासुद्धा दिसतो आहे. ग्रामपंचायतीचे या यंत्रणेकडे गेल्या काही वर्षापासून साफ दुर्लक्ष असून जशी आहे तशाच पद्धतीने ही व्यवस्था या ठिकाणी चालू आहे. एकंदरीत मागील काही महिन्यापूर्वी जेव्हा ढगफुटी झाली आणि त्यामुळे गावामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी आलं होतं, पूर आला होता, त्यावेळेस या विहिरीमध्ये पुराचं पाणीसुद्धा गेलेलं आहे. परंतु ते पाणी आणि त्यात गेलेलं गाळ हा सुद्धा अजून ग्रामपंचायतीने साफ केलेला नाही. त्यामुळे या विहिरीचंच पाणी गावकऱ्यांना प्यावं लागतं आहे. त्यामुळे ग्रामपंचायतीने याकडे लक्ष घालावं अशी मागणी या निमित्तानं पुढे येत आहे.